ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोतवाडी ग्रामपंचायतीने धूर फवारणी करणे गरजेचे, डासांच्या प्रमाणात वाढ. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी व परिसरात डासांच्या प्रमाणात वाढ झाली असल्याने साथीच्या रोगांना निमंत्रण मिळत आहे. याकडे खोतवाडी ग्रामपंचायतीने गांभीर्यानं लक्ष देऊन वेळेत उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थातून जोर धरू लागली आहे.
वातावरणातील बदलामुळे डासांच्या उत्पत्तीत वाढ झाली आहे. त्यामुळे हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी व परिसरात साथीचे रोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावातील ग्रामस्थांकडून वारंवार ग्रामपंचायतीला धूर फवारणी करण्याची मागणी होतीये, परंतु ग्रामपंचायतीचे याकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. या समस्येची ग्रामपंचायतीने गंभीर दखल घेत गावभर यांत्रिक मशीनच्या माध्यमातून धूर फवारणी केली पाहिजे. उष्ण दमट हवामानामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पशुपालकांच्या घरी तर डासांची संख्या सुमार आहे. दाट लोकवस्तीत तसेच जेथे पाण्याचा निचरा होत नाही अशा ठिकाणी डास मोठ्या प्रमाणात आढळतात. डासांच्या नियंत्रणाकरिता आरोग्य विभाग व स्थानिक प्रशासनाने पावले उचलत फॉगिंग मशीनच्या माध्यमातून धुरळणी करावी. धुरळणीमुळे डासांच्या उत्पत्तीवर नियंत्रण येतं. त्यामुळे डासांची उत्पत्ती कमी होऊन रोगराई नियंत्रण करण्यासाठी मोठी मदत होते. गावच्या आरोग्याच्या दृष्टीने ही समस्या गंभीर असून वेळेत उपाय न केल्यास मोठ्या प्रमाणावर आजार पसरू शकतो. त्यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष घालावं अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.